जम्मू आणि चंदीगड विमानतळ बंद झाल्यामुळे अडचणीत आलेल्या प्रवाशांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वेने विशेष गाड्यांची व्यवस्था केली. या संदर्भात रेल्वेमंत्री AshwiniVaishnaw यांनी आढावा घेतल्यानंतर प्रवाशांच्या गरजांना प्राधान्य देऊन सीमावर्ती भागात विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेत. भारतीय रेल्वेने नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि उधमपूर येथून एकूण पाच विशेष गाड्या चालवल्या. ट्रेन क्रमांक झिरो सेहेचाळीस बारा ही गाडी जम्मू स्टेशनवरून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चालवण्यात आली. या ट्रेनमध्ये बारा अनारक्षित आणि बारा राखीव श्रेणींचे कोच होते. वीस डब्यांची वंदे मातरम स्पेशल एक्सप्रेस उधमपूर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी निघाली आणि जम्मू आणि पठाणकोट मार्गे नवी दिल्लीत पोहोचली. बावीस एल एच बी कोच असलेली ही विशेष ट्रेन जम्मू स्टेशनवरून संध्याकाळी सात वाजता धावली. दुसरी वंदे भारत विशेष ट्रेन जम्मूतून दुपारी साडेतीन वाजता निघाली आणि संध्याकाळी नवी दिल्ली स्थानकात पोहोचली. गुवाहाटीसाठी विशेष ट्रेन प्रामुख्याने एकोणीस अनारक्षित आणि तीन आरक्षित डबे असलेली गाडी रात्री नऊ मे रोजी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी जम्मू स्टेशनवरून सुटणार होती, जी उत्तर प्रदेश आणि बिहार मार्गे गुवाहाटीला जाईल. येत्या काळात प्रवाशांच्या संख्येत किंवा मागणीत वाढ झाल्यास परिस्थितीचा आढावा घेत आवश्यकतेनुसार अतिरिक्त विशेष गाड्या चालवल्या जातील, असेही भारतीय रेल्वेने स्पष्ट केले आहे. प्रवाशांना सुरक्षित, वेळेवर आणि सुलभ प्रवास पर्याय उपलब्ध करून देणे हे रेल्वेचे उद्दिष्ट आहे.
क्या कहना चाहेंगे?
हम कश्मीर से आए जी। कश्मीर से हम गए थे पहलगाम।
थोड़ा
हाँ, पहलगाम से फिर यहाँ आए। ये मोदी जी ने स्पेशल ट्रेन चलवाई है, जो यात्री यहाँ पे फंसे हुए हैं उनके लिए बहुत अच्छा करा है और हमें बहुत अच्छा लगा है।
तो ये है कि भाई अगर कोई रह गए हैं तो वो अपने घर जा सकते हैं। एक लास्ट ऑप्शन मोदी जी ने रख दिया है।
आगे आके।
हाँ।
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.